इथे मी 2 बटाटे घेतली उकडवून, ती आपण आता स्मॅश करून घेऊया. इथे मी अर्धा कांदा घेतलाय, बारीक चिरून घेतलाय, तो आपण त्यात घालूया. कोथिंबीर घालूया. अर्धा चमचा चाट मसाला आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट आहे. चवीनुसार आपण त्यात मीठ टाकूया थोडंसं आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करूया. याच्यातच आपण थोडे डाळिंबाचे दाणे टाकूया, म्हणजे जरा मसाला आपला चटपटीत होईल. सगळं व्यवस्थित हलक्या हाताने असं मिक्स करूया. इथे मी हे नळ्या घेतलेल्या आहेत, बॉबी म्हणतात, नळ्या म्हणतात, लहान मुलांचं आवडीचं खाणं, मोठ्यांना पण आवडतात. आता आपण याचा स्नॅक्स तयार करणार आहोत. तर इथे जी आपण ही भाजी तयार करून घेतली बटाट्याची, ती आपण याच्यात भरणार आहोत. व्यवस्थित हळूहळू दाबून अशी, हे बघा ह्या साईडनी बाहेर आले, अशी दोन्ही साईडनी दाबून भरून घ्यायची. असे आपण सगळे दोन्ही साईडनी असे भरून घेऊया. असे हे आपले बॉबी सगळीकडून भरून झालेले आहेत व्यवस्थित मसाला त्याच्यात. इथे मी थोडी बारीक शेव घेतली. आता हे शेवमध्ये असे मिक्स करायचे दोन्ही साईडनी आणि सर्विंग प्लेटमध्ये ठेवून द्यायचे. असे दोन्ही साईडनी त्याला शेव लावायची.
असे आपले सगळे बॉबी तयार आहेत. आता वरून त्याच्यात थोडीशी कोथिंबीर घालायची, थोडीशी बारीक शेव घालूया आणि थोडीशी दाणे घालूया. मस्त असा आपला संध्याकाळचा नाश्ता तयार आहे. मस्त लागतात, तुम्ही पण नक्की करून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.